नमस्कार, मी Sonal Tambe, Global Maharashtra twenty four news बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी फक्त ग्लोबल महाराष्ट्र ट्वेंटी फोर वृत्तवाहिनीवर, आपल्या हक्काचं विचारपीठ.
ॲप जे आहे ते देण्यात आलेले आहे शिक्षणासाठी. काय मेन महत्त्व मेन आहे ते?
बघा, हा ॲडजाम म्हणून एक ॲप आहे, त्याची किंमत मार्केटमध्ये दहा ते बारा हजार रुपये आहे. आपण विद्यार्थ्यांना मोफत देतो आहे. कसं होतं, विद्यार्थी जेव्हा शाळेमध्ये जात असतात त्यावेळेस कधीकधी त्यांचे खाड्या होतात, आजारी असताना किंवा कुठे गावाला जात असताना ते सुद्धा अभ्यासक्रम या ॲपच्या माध्यमातून भरून काढला जातो. या ॲपच्यामुळे त्यांचे फायदे असे आहेत की क्लासेसची भरमसाठ फी घेतली जाते, क्लासेसला जायची गरज भासणार नाही. त्याचप्रमाणे शाळेमध्ये जायच्या अगोदरच त्यांचा अभ्यासक्रम विद्यार्थ्याला या ॲप ॲपच्या माध्यमातून मिळाला जातो. त्यामुळे शिक्षक शिकवण्याच्या अगोदरच या ॲपमधून शिकवल्या शिकायला मिळतं आणि शाळेमध्ये गेल्यानंतर त्यांना अतिशय सोपं असं त्यांना प्रत्येक विषय, प्रत्येक सब्जेक्ट त्यांना सोपं जातं. त्यामुळे ॲप आम्ही हा अनेक विद्यार्थ्यांना आता देऊ केले. आता जवळजवळ अडीच ते तीन हजार विद्यार्थ्यांना आम्ही दिलेत. येणाऱ्या काळामध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांना त्याची आवश्यकता वाटेल त्यांना आपण देऊ. या माध्यमातून आम्ही एवढंच सांगू इच्छितो की पहिली ते दहावीच्या विद्यार्थ्यांना याचा लाभ मिळतो आहे. येणाऱ्या काळामध्ये आपले विद्यार्थी एकदम सक्षम आणि त्यांचं भवितव्य उज्ज्वल कसं होईल याचं आम्ही काटेकोरपणे गुंजाई फाउंडेशनच्या माध्यमातून, त्याचप्रमाणे खासदार श्रीकांतजी शिंदे साहेबांच्या मा माध्यमातून हे उपक्रम आम्ही राबवले. आम्ही खड्ड्यांच्या बाबतीत, रस्त्यांच्या बाबतीत मोठ्या प्रमाणात या ठिकाणी महापालिकेला आम्ही एक स्पर्धेच्या माध्यमातून संदेश दिल्यानंतर महापालिका मोठ्या ॲक्टिव्ह मोडमध्ये आलेले. आपण कल्याणपुरेमध्ये कोलशेवाडी भाग असेल, भाल डॉर्ली साईडला बघ जाऊन बघाल तर तिकडे रस्त्याची कामं झालेली आहेत. मी महानगरपालिकेचा धन्यवाद देतो की आपण आमच्या आम्ही ज्या पद्धतीने आंदोलनं सोशल मीडियाच्या माध्यमातून केले त्याला आपण प्रतिसाद दिला. येणाऱ्या काळामध्ये ही कामं अशाच प्रकारे करून घेतली जातील असं या ठिकाणी मी नागरिकांच्या माध्यमातून सांगू इच्छितो.